मी विठ्ठल चव्हाण, Guru Enterprises सांगली. आज आपण एक नवीन विषयासंदर्भात जरा बोलू. अ, जैविक खतं किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जीवाणू असतात जे रासायनिक खतांचं किंवा मातीत उपलब्ध असलेल्या अ, वेगवेगळ्या प्रकारचं रासायनिक किंवा सेंद्रिय अ, खतांचं विघटन करतात आणि पिकाला आवश्यक असणारी अन्नद्रव्ये मिळवून द्यायचं काम करतात. तर अ, हे अ, क्षार जास्त असणाऱ्या जमिनीमध्ये अ, बीजाणू स्वरूपातले जीवाणू कसे काम करतात किंवा त्याचा काय फायदा झाला का, या संदर्भात आपण आज थोडंसं चर्चा करूया. तर आपण आज पद्माळे येथील अ, शेतावरती आलेलो आहे. इथे अ, अर्चना भंडारे म्हणून मॅडम आहेत, ते आपल्याशी बोलतील. आपण जरा त्यांच्याशी बातचीत करूया.
माझं नाव अर्चना भंडारे. आमचं इथं पद्माळे, तालुका मिरज, जिल्हा सांगली इथं एक साधारण एक एकराचा हा शहाऐंशी झिरो बत्तीस या वाणाच्या ऊसाची लावण केलेला प्लॉट आहे. ह्या ऊसाची लावण साधारणपणे अ, डिसेंबर एंड म्हणजे जानेवारीच्या पहिल्या महिन्यामध्ये केलेली असेल. हे साधारण म्हणजे साडेतीन चार महिन्याचा हा प्लॉट आहे. तर अ, गेल्या वर्षीच्या अ, पावसामध्ये पावसाचं प्रमाण जास्त झाल्यामुळे आम्हाला अडसाल लागण काही करता आली नाही. त्यामुळं सुरूची लागण केली, पण अ, तरीही ज्या गेल्या वर्षीच्या ज्या अति पावसाच्या प्रमाणामुळं जमिनीची क्षमता थोडीशी कमी झाली होती. त्यामुळं अ, फुटवे येण्यासाठी अ, ह्याच्यामध्ये जरासा खूप म्हणजे आम्हाला सुरुवातीला प्रॉब्लेम आला होता. फुटवे जास्त फुटत नव्हते. त्यातच ही जमीन थोडीफार क्षारयुक्त होती, त्यामुळं रेग्युलर आपली जी काही पद्धती आहे त्याचा थोडासा त्याच्यावर इफेक्ट कमी दिसत होता. तर त्यासाठी आम्ही अ, गुरु एंटरप्रायजेसचे श्री विठ्ठल चव्हाण यांचं मार्गदर्शन घेतलं. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आळवणी आणि फवारणी असे डोस दिलेले आहेत. तर साधारणपणे बीजाणूयुक्त जीवाणूंच्या साधारण अ, चव्हाण साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्याला दोन आळवणी दिल्या होत्या. त्याचप्रमाणे त्याला सांगित त्यांनी सांगितल्याप्रमाणे सेंद्रिय अ, औषध पद्धतीचा वापर करून आम्ही त्याला त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळं काम केलेलं आहे. तर मला त्याचे अतिशय चांगले रिझल्ट.
मग आता तुम्ही सांगितलं माहिती ठीक आहे, पण आता हे जे फुटवे दिसत आहेत ना, हे फुटवे आता हे हे जे फुटवे आहेत, हे हा जो फुटवे आहेत, आता ह्याला किती फुटवे आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा फुटवे आहेत. बरोबर आहे. दहा फुटवे ह्या ह्याला एकाला आहेत, काहीला आठ आहेत, काहीला नऊ आहेत, काहीला दहा आहेत. तर हे एवढ्या फुटव्यांचं जे प्रमाण आहे ना, हे फुटवे सुरुवातीला आपल्याला एवढा त्रास दिला त्यांनी फुटायसाठी, पण आपण जेव्हा बीजाणू स्वरूपातले जीवाणू म्हणजे सुप्तावस्थेमधले जे अंडी अवस्थेमध्ये असतात असे जीवाणू आपण इथं वापरले, आळवणी केलं, त्याचं ड्रेंचिंग केलं ओलावा जमिनीत असताना, तर त्याचे परिणाम चांगले दिसतात.
जीवाणू.
आज हा प्लॉट तुम्ही बघू शकता, फुटवा बऱ्यापैकी आलेला आहे, उंची चांगली आलेली आहे. तर जे अपेक्षित फुटव्यांची संख्या होती ती आज आम्हाला मिळालेली आहे या प्लॉटमध्ये. काही सूक्ष्म अन्नद्रव्यांच्या पण आम्ही इथे फवारण्या घेतल्या, शिवाय काही सेंद्रिय आम्ल असतं. आता हे थोडंसं क्षार, ह्या जमिनीमध्ये क्षाराचं प्रमाणही जास्त आहे, तर त्या त्या स्थितीमध्ये आम्हाला कसं फुटव्यांचं प्रमाण चांगलं राहील, प्लॉटला काळोखी कशी टिकून राहील, यासाठी आम्ही हा प्रयत्न केला. तर खास करून बीजाणू स्वरूपातले जीवाणू जे सुप्तावस्थेमध्ये असतात, अवस्थेमध्ये असतात, ते मातीमध्ये गेल्यानंतर त्यांना योग्य वातावरण मिळालं, त्यांना सूट होणारं वातावरण, त्यांना खायला भरपूर मिळालं, स्थिर व्हायला त्यांना असं आवडलं, तर अशा ठिकाणी जीवाणू किती चांगलं काम करतात त्याचं हे एक आपल्यासमोर उदाहरण आहे. तर फुटव्यांची संख्या ह्या प्लॉटमध्ये चांगली आहे आणि आपण बघायचं म्हटलं तर फुटवे आपण काही दाखवू. आता हा हा जो काही थंब आहे ह्या याच्यामध्ये चांगल्या ऊसांचं, जो ज्या ऊसाचं वजन दीड किलो दोन किलो होणार आहे असे ऊस जे आहे ते एक दोन तीन चार पाच सहा, हा एक सात आहे, इकडे आठ आठ ऊस, तर ह्या हे बाकी जे आहे हे मरून जाणार आहे, त्याचा काही आपल्याला तितका उपयोग होत नाही. जेव्हा ऊस मोठा होतो, भरणी झाली, त्याच्यानंतर दाटी होते खूप, सूर्यप्रकाश खालीपर्यंत पोहोचत नाही आणि मग ते मरून जातं. तसंच ह्या ठोंबामध्ये एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ ऊस आहेत. तर ॲव्हरेज बाजूचं जरी आपण बघितलं तर ह्याच्यात पण असंच दिसेल, आठ नऊ आठ नऊ ऊस जर आपल्याला मिळाले एका ठोंबामध्ये एका डोळ्याला, तर आपल्याला एकरी ऐंशी टन नव्वद टनाचं उत्पन्न साध्य करायला सोपं जातं. तर थोडंसं एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन, जीवाणूंचा वापर, मातीत अन्नद्रव्य कुठली फिक्स होणार नाहीत, अडकणार नाहीत, ते पिकाला उपलब्ध होतील अशा स्वरूपाची जर प्रॅक्टिस केली तर त्याचा उपयोग आपल्याला चांगला होतो. हे एक या प्लॉटवरून आपल्याला सिद्ध होतं. फुटव्यांचा आम्हाला सुरुवातीला खूप त्रास होत होता, पण आम्ही ते या स्वरूपाचं जीवाणू वापरून आम्ही ते आता सिद्ध केले. तर हा एक नवीन अनुभव चांगला आहे आपल्यासाठी. धन्यवाद.